पावसाचं आणि आपलं नातं, हो आपण याबद्दल विचार केला नाही, पण आहे आपलं आणि पावसाचं नातं. म्हणजे थोडं हवं हवंसं, कधी वैतागवानं, पण तरीसुद्धा मनाला जरा खास वाटणारं. जेव्हा सुरुवातीला पाऊस येतो किंवा पावसाळा चालू होतो ना, तो गारवा, मातीचा सुगंध, पावसात भिजावंसं वाटतं, गरमागरम चहा, भजी, सगळंच एकदम मस्त वाटतं. पण आत्ता असं झालं ना, कितीतरी दिवसापासून सारखा पाऊस पडतोय. आता हवं हवंसं जे वाटत होतं ना ते थोडंसं वैतागवानं वाटायला लागतं. कपडे वाळत नाही, बाहेर जायला मिळत नाही, सगळीकडे चिखल चिकचिक, त्यामुळे ना मनाची सुद्धा चिडचिड होते. आज आम्हाला जायचं होतं बाहेर फिरायला, एक ठिकाण आहे तिथे जायचं होतं, पण मागच्या दोन तीन दिवसापासून पाऊस चालू आहे आणि आजही बघितलं तर शंभर टक्के आज पाऊस आहे, त्यामुळे आजचाही प्लॅन कॅन्सल झाला. आणि पाऊस एवढा होता की केस धुतले पण ते काही एवढ्या लवकर सुकतील असं काही वाटलं नाही, म्हणून आज खूप महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल मी आज ड्रायरचा वापर केला. आणि माझ्याकडे ड्रायर, स्ट्रेटनर हे फिलिप्सचं आहे, जे खूप वर्षापासून मी वापरते. अ, स्ट्रेटनरही खूप कमी वापरते, जेव्हा कुठे असं पार्टीला जायचं असेल, फंक्शन असेल तरच. आणि ड्रायरचा ना असा म्हणजे इमर्जन्सीच्या वेळी किंवा मग खरंच गरज असेल तर त्यावेळी असा उपयोग होतो. तर दोन्ही याच्या लिंक तुम्हाला हव्या असतील तर मी टाकते, कारण ना प्रत्येक व्हिडिओमध्ये मी लिंक टाकू शकत नाही. ज्यावेळी मी यूज करते त्यावेळी मला आठवतं आणि त्याचवेळी मग मी लिंक टाकू शकते. तर तुम्हाला हवं असेल स्पेशली हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये ड्रायर कधी कधी लागतं, तसं तर ते वापरूच नाही, पण आता पाऊसच एवढा होता ना की थंडीने डोकं दुखू नये आणि आणखी काही होऊ नये, सर्दी वगैरे, म्हणून मी ड्रायरचा वापर केला. सुट्टीच्या दिवशी नाश्त्यामध्ये पोहेच बनतात, असं काहीतरी स्पेशल आम्हाला लागत नाही. पोहे असे भरपेट खाल्ले ना की मस्त वाटतं. पण आज पोहे बनत नाहीये. रियांशला खेळायला जायचं होतं तर त्याला मी नाश्ता बनवून दिला, तो खेळायला गेला. आणि आमच्यासाठी ना मी पोळीचा चिवडा असतो ना किंवा कुस्कुरा त्याला म्हणतो आपण, आणि पोळीपेक्षा ना एक मोठी भाकर होती आणि त्या भाकरीचं काय करायचं समजत नव्हतं. एखादी पोळी राहिली की मग मी तव्यावरती शेकून घेते, मस्त कुरकुरीत करून घेते आणि डाळीसोबत किंवा तशीसुद्धा ती चांगली लागते मस्त तेल आणि मीठ घातल्यानंतर. पण आता भाकर होती आणि ती मग तशीच टाकायची का किंवा काय करायचं, म्हणून पोळीमध्ये ती मिक्स केली आणि मस्त असा कुस्कुरा बनवला. आमच्या दोघांना कुस्कुरा खूप आवडतो, पण असं शिळं राहिलेलं असेल ना तर मग मी रियांशला मोस्टली ते देतच नाही. कधीतरी त्याला खावंसं वाटलं अगदी एखाद दुसरा घास तर देते, नाहीतर त्याच्यासाठी वेगळा नाश्ता बनतो. आता नाश्ता मी केला होता त्यानंतर आज नाश्ता जरी स्पेशल बनला नसला तरी जेवणामध्ये आज मस्तपैकी दाल बाटी बनणार आहे. आता माझ्या व्लॉग थ्रू मी इथे रेसिपी शेअर करते किंवा कोणीही शेअर करतं ना तर थोडासा पसारा दिसतो, पण खरोखर जे रेसिपी व्हिडिओज शूट करतात ना, बापरे, खरंच सॅल्यूट आहे. कारण इतका पसारा झाला असतो पण तरीसुद्धा सगळं अगदी नीटनेटकं आणि स्वच्छ करून मग ते शूट करावं लागतं, खरंच कमाल असते. चला आता डाळ बाटीची मी काही पूर्ण रेसिपी शेअर करत नाही. डाळ तर मी दोन तीन डाळी मिक्स केल्या आणि त्या कुकरमध्ये शिजवून त्याला तडका देणार आहे. आणि बाटी बनवायसाठी मी जास्त गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे बेसन आणि दोन चमचे त्यात रवा घातला आहे. त्यानंतर थोडासा ओवा घालायचा, मीठ घालायचं आणि हळद घातली. त्यानंतर थोडंसं तूप किंवा मग तेल घालू शकता तुम्ही. आणि त्यानंतर असा घट्ट गोळा मळून घ्यायचा किंवा घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. तर हा जो दाल बाटीचा प्रकार आहे तो मी लग्नाआधी खाल्लाच नव्हता, लग्नानंतर मला हे माहिती पडलं आणि त्यानंतर मी बनवायला शिकले. कारण विदर्भात ना डाळ आणि बिट्ट्या बनतात, ज्या फ्राय करून बनवतात ना आपण, डीप फ्राय करून त्या, किंवा मग रोडगे जर तुम्ही ऐकले असतील तर ते बनवले जातात वांग्याच्या भाजीसोबत किंवा भरतासोबत, तर ते मी खाल्ले होते. ते आता जास्त बनवत नाही आणि हेच जास्त बनवते, कारण अवनमध्ये ना बाटी खूपच मस्त बनते. तर तुम्ही बघितलं घट्टसर अशी मी कणिक मळून ठेवली होती आणि वातावरण इतकं मस्त होतं. खरं तर चहात माझं मन नसतं, एकदा सकाळचा आणि एकदा संध्याकाळचा चहा घेतला की माझ्यासाठी बस आहे. पण अश्विनला कशी चहाची तलप येते, म्हणजे आंघोळ करून आलंय छान मस्त गरमागरम चहा प्यावासा वाटतो बाल्कनीमध्ये उभं राहून किंवा मग टी व्ही बघता बघता. तर चहाची फरमाईश होती म्हणून पटकन गरमागरम चहा बनवला. आणि तसंही हे जे मळून ठेवलं आहे ना पीठ, आता ते दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवायचं आहे, खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते लगेचच नरम पडून जातं.
भेंडी नाहीये, ताक आहे, ताक बनवेल ना मी आज.
पंधरा मिनटं झालेच होते, चहा घेतला. त्यानंतर पटकन बाटी बनवायला घेतली, कारण बाटी बनवायला ना जवळपास पंचेचाळीस मिनटं लागतात अवनमध्ये. अवन नसेल तर साध्या कुकरमध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. फक्त शिट्टी काढून ठेवायची आणि तेलामध्ये किंवा तुपामध्ये बनवायच्या, मस्त लागतात. तर मी एक अशी डिझाईन बनवली, त्याने काही होत नाही, फरक जास्त पडत नाही, पण छान वाटतं दिसायला. त्यानंतर आता कुकरमध्ये मला बाटी लावायची आहे आणि डाळ आहे ना, डाळीमध्ये मी तुरीची डाळ जास्त घेतली आहे, त्यानंतर मुगाची डाळ घेतली, मसूर डाळ घेतली, अशा तीन चार डाळी किंवा मग मिक्स डाळ येते ना तीसुद्धा आपण बनवू शकतो. पूर्ण मिक्स डाळचं पॅकेट असतं किंवा रेडीमेड जे येतं ना ते सुद्धा वापरू शकतो, ती पण छान लागते. डाळ काय कशीही बनवले तरी छानच लागते.
आता पावसामुळे बाहेर जाणं काही शक्य नाही आहे. पाऊस थांबला तर बाहेर जाऊच, एक दोन कामं आहेत, पण म्हटलं भाजी वगैरे ऑनलाईनच आणाव्यात म्हणून आम्ही ना ऑनलाईनच भाज्या ऑर्डर करतोय सध्या तरी. व्यवस्थित रेट मिळाले तर ऑनलाईनसुद्धा परवडतं. तोपर्यंत बघा डाळ रेडी आहे आणि खूप सारा मी कोथिंबीर घातला आणि डाळ आहे ना थोड्याशा तेलात आणि थोडंसं तुपामध्ये करायची, म्हणजे आणखी टेस्ट लागते. कारण डाळ बाटी तूप जर नसेल तर मग ते तेवढी टेस्टी लागत नाही. तूप थोडंसं जास्त लागतं ह्याला. बाटी करतानासुद्धा आणि बाटी खातानासुद्धा वरून ना मस्त अशी तुपाची धार पाहिजे, जसं मी आत्ता घालतीये, पण ते आहे ना पूर्ण सोक करून घेणार आहे तूप बाटी. खाताना वेगळं आपल्याला तूप टाकायचं आहे, म्हणजे खूप टेस्टी लागते. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा बनवली नसेल तर. चला आता डाळ बाटीवर ताव मारायचा आहे आणि मनसोक्त अगदी डाळ बाटी खायची आहे. एखादा चांगला पदार्थ बनवायचा म्हटलं की किचनमध्ये तासन तास उभं राहून आपण बनवत असतो आणि तो पदार्थ जर खायला मस्त बनला असेल ना मग ती मेहनत आपल्या लक्षात राहत नाही, कारण त्याची चव आपल्या लक्षात राहते की एवढ्या मेहनतीनंतर आपण जे खाल्लं आहे ते खूप मस्त झालं होतं. जेवलो, थोड्या वेळ टी व्ही बघितली आणि थोडासा पाऊस ना बंद झाला होता म्हणून मी आणि अश्विन आम्ही दोघंच जणं बाहेर पडलो. रियांश घरी टी व्ही बघत होता. आम्ही आलो आहे क्रॉक्स घेण्यासाठी. मला ना क्रॉक्स घ्यायचे होते आणि मी ऑनलाईन पण बघितले, पण हे जे शॉप आहे ते वाकडमध्येच आहे आणि मोस्टली रियांशचे, अश्विनचे, माझे जे काही फुटवेअर आहेत ना मोस्टली बऱ्यापैकी आम्ही याच शॉपमधून घेतले. तो शॉपवालाही ओळखीचा झाला आहे आणि आम्हाला माहिती आहे की इथे रिजनेबल रेटमध्ये मिळतात. तर मला ना हे क्रॉक्स खूप आवडले, जवळून तुम्हाला दाखवते. सध्या व्हाईट कलर किती ट्रेंडिंगमध्ये चालू आहे हे तर माहितीच आहे, पण त्यातल्या त्यात हे हील्सवाले क्रॉक्स आहे आणि त्यावर ना अशी मस्त डिझाईनसुद्धा आहे लागलेली. हे सिम्पल आहेत आणि मी जे घेणार आहेत आता ते ना थोडे हीलवाले, थोडे काय भरपूर हील आहे आणि मला ते यामुळे आवडले कारण ते खूपच मस्त दिसत होते. म्हणजे सगळ्या क्रॉक्समध्ये उठून दिसत असतील तर तेच क्लॉ क्रॉक्स दिसत होते आणि मेन म्हणजे त्याची हीलसुद्धा आहे. आता माझी हाईट कमी आहे आणि मला हीलवाली जर सँडल किंवा मग असे क्रॉक्स कम्फर्टेबल मिळाले तर ऑफकोर्स माझं मन त्याच्यातच राहील. आणि माझं असं आहे ना की एखादी वस्तू की किंवा काहीही मला जर आवडलं तर ती शंभर रुपयाने महाग जरी असली ना तरी मी तीच घेते, कारण एकदा मनात वस्तू बसली ना की मग दुसरी तशी मिळतच नाही ती जर सोडली तर. म्हणून ते काही मी सोडलं नाही. घरी आले आणि माझ्या आधीच ह्याला बघा किती घाई आहे ती घालून बघायची. मम्मा तुझे क्रॉक्स मलासुद्धा होतात आणि होणारच आहे त्याला एक दोन वर्षात, कारण माझा पायसुद्धा खूप लहान आहे आणि खूप नाजूक पण आहे. तर लगेचच पूर्ण घरभर तो क्रॉक्स घालून फिरत होता. फक्त ती डिझाईन काढली ना मम्मा की मला तुझे क्रॉक्स येतील. आता त्याची हील्स मला इतकी आवडली ना, माझी हाईटही मस्त दिसत होती आणि थोडीशी ना बारीकसुद्धा मी दिसत होती. मग काय मस्तच मला खूप मजा आली. तुम्हालाही बघताना असं वाटेल की एवढी बारीक का दिसतीये, पण टी शर्टही थोडंसं शॉर्ट आहे, त्यानंतर जीन्ससुद्धा ही थोडीशी टाईट आहे, त्यामुळे एकदमच मी बारीक दिसतीये.
या क्रॉक्सचे हे जे अटॅचमेंट किंवा ऑर्नामेंट्स म्हणू आपण ते निघतातही, आपल्याला लावायचे असेल किंवा काढायचे असेल तर काढूनही ठेवू शकतो. आता हे सेम क्रॉक्स मी ऑनलाईन बघितले. आता हे जे ऑर्नामेंट्स आहेत त्यामध्ये थोडासा फरक आहे, पण सेम क्रॉक्स तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल. मला मिळाले तर मी डायरेक्ट प्रोडक्ट टॅग करते, म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण पावसाळ्यात ना क्रॉक्सशिवाय काही काम चालत नाही. शूज घातले तर शूज भिजतात, ते ओले होतात आणि चप्पल घातली, साधी सँडल घातली ना की मग पाय भिजतो, तो आवडत नाही, चांगला वाटत नाही. तर हे बॉन्कर्स कंपनीचे आहेत क्रॉक्स, पण खूपच मस्त मिळाले. ऑनलाईन घेतले तरी ऑलमोस्ट सेम प्राईज आहे. हे मी सहाशे रुपयाला घेतले आणि मला वाटतं की मला परवडले, कारण खूपच मस्त आहे. पाहिल्यानंतरच त्याच्याकडे लक्ष जातं आणि खूप छान वाटतात. दोनशे, तीनशे, चारशे रुपयाचे सुद्धा क्रॉक्स मिळतात, पण मला वाटतं क्रॉक्स आपल्या मोठ्यांसाठी घ्यायचे असेल ना तर थोडेसे चांगल्या कंपनीचे किंवा क्वालिटी चांगली घ्यायची, कारण आपले काही तेवढे तुटणार नाही आहे. आपल्याला तीन वर्ष तरी क्रॉक्स जातातच, त्यामुळे हजारच्या आतमध्ये घ्या, पण थोडीशी चांगली क्वालिटी घ्या. आता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळी ना आम्हाला जायचं आहे डॉक्टरांकडे. सहा वाजले आहेत, ॲक्च्युली साडेसातची आमची अपॉइंटमेंट होती, पण रिसेप्शनमधून फोन आला आणि लवकर यायला सांगितलं. आमचा चहाही झाला नव्हता, पटकन यायला सांगितलं म्हणजे पटकन नंबर लागला असता. आता मी अश्विनला चहा बनवायला सांगितला होता. चहा तर अश्विननी बनवला आणि स्वतःचाच ना कपामध्ये गाळून पीतसुद्धा होते. का असं विचारलं, बघितलं तुम्ही, मी कमरेवर हात दिले होते कारण अश्विन एकटेच चहा पीत होते. तर उत्तर इतकं मस्त होतं की तुझा चहा थंड होईल म्हणून मी तुझा चहा गाळला नाही. पटकन माझ्यासाठीही चहा गाळला आणि मी तयारी करायला लागले. चहा घेतला, जायचं आहे आणि डॉक्टरकडे जायचं आहे, त्यामुळे खूप अशी तयारी केली नाही, टॉपही चेंज केले नाही, फक्त जीन्स आणि जॅकेट घातलं. तर आता आम्ही चाललो आहे आय स्पेशालिस्टकडे, म्हणजे रियांशचे डोळे दाखवायचे होते स्कूलमधून, किंवा त्याचीच कंप्लेंट असायची की मम्मा मला लांबचं किंवा बोर्डवरचं दिसत नाही, कधी स्पेलिंग मिस्टेक असायच्या किंवा मग अर्धवट लिहिलेलं असायचं. आत्ता तो खूप घाबरला आहे. सोबतच अश्विनचे सुद्धा I checkup होताच, कारण प्रत्येक वर्षी किंवा एक दीड वर्ष झालं की चेकअप असतोच. तर सोबत आम्ही रियांशचा केला आणि ज्याची भीती होती तेच झालं, डोळ्यात ड्रॉप टाकला आणि परत एकदा चेकअप केलं. फायनली रियांशला चष्मा लागला आहे. असं वाटत होतं की एवढ्या लहान वयात नको लागायला, कारण आता खेळण्याचं वय आहे, तेवढं सांभाळता येणार नाही. बट आता काहीच ऑप्शन नव्हतं, लागलाय म्हटल्यानंतर तो लावावाच लागेल. तर आम्ही लगेचच शॉपमध्ये आलो स्पेक्स बघण्यासाठी.
तुला सांग, तुला कसं वाटतोय? हा, असं मुद्दाम नाही करायचं रियांश.
थोड़ा ताड़ी नहीं करना हाँ, तोड़ा ताड़ी नहीं करना, हर चीज का तोड़ा ताड़ी नहीं करना.
बापरे, एकदम असं स्कॉलर लग रहा है अभी, बडा लग रहा है एकदम.
टायटनच्या शोरूममध्ये आम्ही गेलो होतो आणि थोडीशी प्राईज मला जास्त वाटली. म्हटलं आणखी एक दोन लोकल शॉपमध्ये सुद्धा बघूया, पण पाऊस एवढा होता ना की घरी आलो तेवढंच खूप, नाहीतर पावसात खूप भिजलो असतो, एवढा पाऊस आता चालू आहे.
आणि आता चष्म्याचं काय बोलू मी, म्हणजे असं वाटलं होतं आम्हाला की आत्तापासून नको लागायला. रियांश अजून लहान आहे, एक वेळ आठवी नववी नंतर लागला तर काही वाटत नाही, अभ्यास वाढलेला असतो आणि थोडा समजूतदारपणा येतो त्यात. रियांश एवढा खेळतो, एवढा उड्या मारणं असतं त्याचं, तो कसा चष्मा सांभाळेल. पण त्यावेळी आम्ही त्याला काहीच बोललो नाही की तू असं का केलं, तू तसं का केलं, तू किती टॅब बघितला किंवा किती टी व्ही बघतो. कारण मला माहिती आहे की अगदी लिमिटेड त्याचं टी व्ही बघणं किंवा टॅब बघणं असतं, त्यामुळे ते रिझन आहे असं मला तरी वाटत नाही. कारण लहान लहान मुलांना आजकाल चष्मे लागतात, त्यामुळे टी व्ही बघणं किंवा टॅब बघणं मला तरी रिझन वाटत नाही. एक तास म्हणजे काहीच नाही आहे, मुलं कितीतरी वेळ टी व्ही बघतात. आणि आता जर आम्ही खूप लेक्चर दिलं असतं किंवा मग खूप त्याला बोललो असतो ना, ऑलरेडी त्याला असं वाटत होतं की मला का चष्मा लागला आहे किंवा माझ्यासोबत असं का, आणखी आम्ही बोललो असतो तर आणखी तो विचार करत बसला असता. त्यापेक्षा त्याला समजावत होते की आता चष्मा लावल्यानंतर तो व्यवस्थित सांभाळ, जरा केअर घे आणि कसा ठेवायचा कसं काय हे सगळं आम्ही दोघंजणं बोलत होतो. आता काहीच ऑप्शन नाही आहे, असं वाटतं आपल्याला की नको लागायला, पण ठीक आहे आता लागलाय तर तेच ऑप्शन नाही आहे, तो कंटिन्यू लावावा लागेल. आणि आज बनवणं झालं नाही, पण आता येणाऱ्या एक दोन दिवसात आम्ही लगेचच त्याचा स्पेक्ससुद्धा बनवून घेऊ. येताना आम्ही आमच्या त्या आवडीच्या शॉपमध्ये गेलो होतो जिथून नमकीन आम्ही आणतो. तर शेव आणली आहे, भडंग आणलं आहे, फरसाण, भाकरवडी आणि पापड आणले आहेत. आणि सगळ्या याचे ना वेगवेगळे फ्लेवर मिळतात, बरेचसे ऑप्शन मिळतात, म्हणजे प्रत्येक वेळी एक वेगळा नवा फ्लेवर असो. ते खूप सारं चटरपटर खाऊन झालं. आणि त्यानंतर आता डिनरचा वेळ. डिनरमध्ये मी मस्तपैकी मेथीचे पराठे बनवत आहे. मी शेक मी लाटून देत होते आणि रियांश शेकत होता, त्याला ना आवडतं. आता मोठा झाल्यानंतर मला माहिती नाही की तो माझी किती मदत करेल, करेल की नाही करेल, पण आत्ता सध्या तरी त्याला खूप आवडतं मदत करायला. तो करत होता आणि झालं असं की त्याला तर मी जायला सांगितलं आणि शेवटचा एखाद दुसरा पराठा राहिला होता आणि तो शेकता शेकताच ना बघा असा टाकला मी आणि टाकतानाच माझी जी करंगळी आहे ना ती तव्यावर लागली आणि मग काय सगळंच राहिलं, म्हणजे फक्त पराठे झाले होते. मला चटणी बनवायची होती किंवा मग दह्याचं मी काहीतरी बनवणार होते, सगळंच राहिलं. कारण जेव्हाच्या तेव्हा ते खूप आग होते. मी त्यावर कोलगेट लावलं आणि ठेचा होता आणि शेंगदाण्याची चटणी ऑलरेडी होती. म्हटलं काहीच ऑप्शन नाही आहे, आता मी परत गरम करायला गेले ना तर ते खूप भाजलेलं असतं ना, ते खूप जास्त आग होते त्याची, त्यामुळे ॲडजस्टमेंटच झाली शेवटी. हे बरं झालं रियांशला असं काही झालं नाही. आणि म्हणूनच मला ना खूप भीती वाटते त्याला असं गॅसवर काही करू द्यायला, कारण सध्या तरी खूप लहान आहे तो. जेवणाची ताटं वाढली आणि रियांश हँडवॉश करण्यासाठी गेला होता आणि बाथरूममधून निघाल्यानंतर जो साईड टेबल आहे ना तो त्याला लागला, थोडंसं खरचटलंय पण रक्त आलं. मी त्याला इकडे लागू नये म्हणून त्याला पाठवलं होतं आणि शि-, तिकडे गेल्यानंतरही शेवटी तो लावूनच आला. आता काय मेथीचा पराठा आणि ठेचा मी इथे खातीये, माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं. तर असा गेला आजचा आमचा सुट्टीचा दिवस.
खूप वेगळं प्लॅनिंग होतं बाहेर जायचं, पण पावसामुळे काही शक्य झालं नाही. ते कसं दुरून बघायला छान वाटतं पाऊस, पण ॲक्च्युअल पावसात जाऊन ना व्यवस्थित एन्जॉय करणं होत नाही. त्यामुळे आता उद्या बघू काय होतं. तर तर आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये रियांशचा चष्माही बनवून घेते. आणि आज जे मी क्रॉक्स घेतले ना ते मी प्रॉडक्ट टॅग करते, म्हणजे रिलेटेड प्रॉडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता, खूप जास्त फरक नाही आहे शॉपमध्ये आणि ऑनलाईन. तर चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.